नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
चालत आलेला तुळशी आणि म्हणजे लक्ष्मी नारायणचा विवाह या ठिकाणी आपण सर्वजण करण्यासाठी उपस्थित राहिला, त्याबद्दल मी सर्वच महिलांचे विशेष आभार. आज सर्वांना कोजागिरी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. सर्वांना घरी काम असताना सण असतो एक तुळशीचा विवाह म्हणजे, पण त्या सणातून वेळ काढून आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल आपल्या सर्वांचाच आभार. तुळशी विवाहाच्या निमित्ताने आपण सर्वजण महिला एकत्रित आलो, पण मला असं वाटतं की आपल्या सर्वांना माहिती की महाराष्ट्राच्या राज्यभर विधानसभेच्या निवडणुकीचं धुमाकूळ माजलं. या ठिकाणी आपण सर्वजण पाहत असताना जाणत असताना की नगर शहराचे आमदार माननीय आमदार संग्राम भैया जगताप गेले दहा वर्ष आपलं प्रेम, आशीर्वाद आणि साथ असल्यामुळे गेले दहा वर्षापणापासून पूर्वी आपण सर्व नगर शहर कसं होतं हे सर्वजण जाणतात. विशेष म्हणजे आपला प्रभाग कसा होता आपल्या सर्वांनाच माहिती आहे. ज्यावेळेस आपण रोडने चालायचो त्यावेळेस चालता येत नव्हतं आणि माझ्या महिला भगिनीचा पहिला प्रश्न होता पाणी. हा पाणी प्रश्न पण ह्या प्रभागात आल्यानंतर समजला की ज्यावेळेस माननीय आमदार संग्राम भैया सत्तेत आले म्हणजे आमदार झाले त्याच्यानंतर हा पाणी प्रश्न कमी झाला, म्हणजे नव्याण्णव टक्के हा पाणी प्रश्न कमी झाला. आणि रोडचा प्रश्न म्हणायला गेले तर पूर्ण नगर शहरच असं होतं की आपण सर्वजणच नगर शहरात आल्यानंतर म्हणायचो की नगर शहर म्हणजे खड्ड्याचं शहर, पण आपण सर्वजण आता पाहत असतो की प्रत्येक प्रभागात नगर शहरात सर्वच ठिकाणी सिमेंट कॉन्क्रीटचे रोड झाले, जेणेकरून आपला प्रभाग आपल्या दारात रोड झाल्यामुळं सर्वांनाच अभिमान वाटतो की नगर शहर कुठेतरी सुधारलंय. आणि विशेष करून महिलांना, कारण महिलांना आपल्या प्रभागात नसून आपल्या दारात जर रोड झाला तर छान वाटतं, कारण पहिला प्रभाग सुधरत असतो नंतर नगर शहर सुधरत असतं. मला असं वाटतं की सर्वजण वैयक्तिकरित्या संग्राम भैया कसे काम करतात आणि त्यांचे काम करायची पद्धत कशी आहे, प्रत्येक घरात संग्राम भैया कामासाठी प्रसिद्ध झाले, कारण ते नगर शहराच्या प्रत्येक सुखात दुखात आणि प्रत्येक सामाजिक घटकात असतात, जेणेकरून मनुष्य हा कोणत्याही समाजाचा असो किंवा गरीब असो श्रीमंत असो कोणत्याही क्षेत्रातला असो, पण संग्राम भैया कायम त्यांच्या पाठीशी उभा राहतात. मला असं वाटतं माझ्या भगिनी या ठिकाणी आल्या, पण माझ्या भगिनीच आहेत पण संग्राम भैयांच्या लाडक्या बहिणी आहेत, कारण ज्यावेळेस महायुतीचे उमेदवार झाल्यानंतर लाडक्या बहिणींची योजना या ठिकाणी आली आणि सर्वच बहिणींनी त्याचा लाभ घेतला आणि लाभ घेतल्यानंतर मला असं वाटतं की सर्वजण आपल्या ज्यावेळेस आपल्यावर परिस्थिती किंवा आपल्यावर काही अडचण येते त्यावेळेस ह्या पैशाचा उपयोग होतो. म्हणजे लाडक्या बहिणी मतदानासाठी महिलांनी जर ठरवलं तर लाडकी बहीण योजना ही खरी म्हणजे महिलांनी खूप गाजवली. कोणतीच योजना अशी गाजली नव्हती, म्हणजे काही काही योजना माहित पण नाही आपल्याला, पण लाडकी बहीण ही अशी गाजवली की जेणेकरून प्रत्येक महिलेला तिचा लाभ घेता येईल. आणि आज प्रत्येक महिलेने तिचा लाभ घेतल्यामुळं प्रत्येक महिला या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहे. कारण बहिणींनी जर ठरवलं तर भावाला त्या नक्कीच आपल्या नगर शहरासाठी तिसऱ्यांदा आमदारपदी जास्त लीड देण्याचं काम या ठिकाणी भगिनी करतात. मी या ठिकाणी एवढंच सांगू इच्छिते की आपण सर्वजण महिला विशेष करून जागृत व्हा, कारण आपला जो विकास होत असतो तो आपल्या बरोबरच आपल्या भावी पिढीलाही त्याचा उपयोग होत असतो. जसं की महिला घर चालवताना आपल्या घरासाठी जे योग्य निर्णय ते घेते, तसंच आपण नगर शहरासाठी गेले दहा वर्ष एक योग्य निर्णय घेतला आणि आज कुठेतरी पुन्हा एकदा त्याला साथ देण्याची, आशीर्वाद देण्याची वेळ आली. तर मी सर्वांना विनंती करेन की वीस नोव्हेंबरला आपण सर्वजण आपल्या भावाच्या पाठीशी उभा राहू, त्याला एक खंबीर साथ द्यावा. कारण ज्यांनी नगर शहरासाठी एक सुंदर शहर, मेट्रो सिटी, आपण सर्वांनी जे स्वप्न पाहिलं होतं दुसरं प्रयत्न या ठिकाणी करीत आहेत. आपण सर्वांनी त्यांना पाठिंबा देऊन येत्या वीस नोव्हेंबरला महायुतीचं सरकार असल्यामुळे तीन पक्ष एकत्रित, तिन्ही पक्ष एकत्रित काम करत आहेत, कमळ, धनुष्यबाण आणि घड्याळ. अजित पवारांच्या गटाचे असल्यामुळे माननीय आमदार संग्राम भैया यांना घड्याळ चिन्ह आहे. तर आपण सर्वांनी फक्त लक्षात ठेवायचं की घड्याळापुढील बटन दाबून आपल्या भैयाला म्हणजे माननीय आमदार संग्राम भैयांना साथ द्यायची, आशीर्वाद द्यायचे आणि जे नगर शहराचं स्वप्न तुमचं आमचं सगळ्यांचं आहे ते पूर्ण करण्याची एक ताकद द्यायची. मी सर्वच महिला खूप चिंताग्रस्त आणि खूप भावपूर्ण या ठिकाणी बसल्या, तर हसण्यासाठी एक विनोद तुम्हाला या ठिकाणी सांगते, म्हणजे तुमच्या भैयांबद्दलच आहे, हसण्यासाठी एक विनोद सांगते. मी प्रत्येक प्रभागात गेल्यानंतर सगळ्या महिला किंवा ज्येष्ठ वर्ग असतील मला एक प्रश्न विचारतात की तुम्ही सर्व भैयांना भैया का म्हणतात, भैया नका म्हणायचं. तर म्हटलं का बरं? तर त्या म्हणल्या नाही नाही तुम्ही नका म्हणायचं, बाकी सगळ्यांनी म्हणलं जमतं. मग त्यांनी तुम्ही का म्हणतात? तर ह्या प्रश्नाचं उत्तर असं होतं की मी ज्यावेळेस नगर शहरात पहिल्यांदा फिरत होते त्यावेळेस मी संग्रामजी संग्रामजी म्हणत होते, पण जे तुम्ही प्रेमाने त्यांना भैया नाव दिलं ते नाव मी ज्यावेळेस तोंडात घातले त्यावेळेस तुम्ही मला ओळखायला लागल्या, त्याशिवाय कोणी ओळखत नव्हत्या. कारण मी ज्यावेळेस म्हणले संग्रामजी तर मला प्रश्न विचारायचे का कोण, मी म्हणलं ना तुमचे संग्राम भैया, हो बरोबर बरोबर. म्हणजे तुमचं इतकं प्रेम आहे की मला तुमच्या प्रेमाखातर संग्राम भैयांना संग्राम भैया म्हणावं लागतं. इतकं सगळ्यांचं नगरकरांचं प्रेम आहे, त्यामुळे ह्या ठिकाणी सर्वजण आले.
आणि तुळसी विवाहानिमित्त आपल्याची या ठिकाणी भोजनाची पण व्यवस्था केली, तर सर्वच महिलांनी या ठिकाणी भोजन ग्रहण करून सर्वांचं पुन्हा एकदा मी आभार मानते. आणि ह्या कार्यक्रमाचे विशेष हातभार असलेले आपले किरण भाऊ खराडे असतील, किशन भाऊ गायकवाड असतील किंवा सर्वच भैयांवर प्रेम करणारे युवा असतील, हे सर्वांचे विशेष आभार माने. आणि किरण भाई यांचं काम तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की ते कायम कार्यरत असतात. म्हणजे आशाताई नगरसेवक असले तरी त्यांचा धुरा सांभाळण्याचं काम हे किरण भाऊ करत असतात. म्हणजे ते कायम उत्साही असतात. इथं पण मिटिंग घ्यायच्या मला असं एक दोन तास आधीच ठरलं, पण किरण भाऊनी खूप छान नियोजन केलं. काम जसं करायचं तसंच नियोजन करण्यात पण त्यांची धडाडी आहे. तर मी त्यांचे विशेष आभार माने. आणि या ठिकाणी संग्राम भैयावर पूर्ण प्रेम करणारे ज्यांनी हा कार्यक्रम घडवून आणला ते सर्वांचे आभार मानते आणि माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.